त्यांच्याच कोपरखैरण्याचं घ्या, त्यांच्याच बोनकोट्याचं घ्या, त्यांच्याच खैरण्याचं घ्या. एका घराची किती घरं झाले त्यांनी हिशोब करावा.
झोपडपट्टी पुनर्वसना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे शिवसेना नवी मुंबई जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांनी चिंचपाडा या ठिकाणी बेमुदत आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. तर विजय चौगुले यांना पाठिंबा देण्यासाठी विविध संघटना आणि स्थानिक नागरिक जोडले जात आहेत. अशाच प्रकारचा पाठिंबा देण्यासाठी माजी नगरसेवक तथा उपशहर प्रमुख जगदिश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते यांच्या नेतृत्वाखाली टाळ मृदुंगाच्या साथीने रामनगर ते चिंचपाडा अशी पदयात्रा काढण्यात आली, ज्यामध्ये बहुसंख्य झोपडपट्टी धारकांनी सहभाग घेतला. यावेळी साठेनगर या ठिकाणी माजी नगरसेवक जगदिश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते तसेच सुभाष काळे यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालत अभिवादन केले. तसेच पायी वारीत सहभागी झालेल्या नागरिकांनी टाळ मृदुंगाच्या तालावर विजय चौगुले यांचा जयघोष केला. यावेळी विजय चौगुले यांना जगदिश गवते यांनी संविधान देत आपल्या प्रभागातील नागरिकांचे समर्थन देत उपोषणाला पाठिंबा दिला. याविषयी माजी नगरसेवक जगदिश गवते यांनी आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितले.
आज आमचं झोपडपट्टी पुनर्वसनासाठी आज आमचं आंदोलन चालू आहे आणि झोपडपट्टीतील लोक मोठ्या संख्येने बाहेर पडलेले आहेत. जी आपली जी लोकांच्या घरावर जी अनधिकृत टांगती तलवार आहे अनधिकृत घरांची, ती कायमस्वरूपी मिटवण्यासाठी आम्ही लढा देत आहोत आणि त्यासाठी आज आमचं सर्वांचं आमरण उपोषण आहे आणि सगळे झोपडपट्टीवासीय या उपोषणात सहभागी होण्यासाठी दिंडी काढून चाललेले आहेत. सर्व झोपडपट्टीवासियांचा चौगुले साहेबांना पाठिंबा आहे आणि साहेब जे सांगतील, भले आम्हाला प्राण त्याग करावा लागला तरी चालेल, परंतु आम्ही उपोषणातनं जोपर्यंत आम्हाला सरकार आश्वासन देत नाही तोपर्यंत मागे हटणार नाहीत. चौगुले साहेब आमचे नेते आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही नेतृत्व आंदोलन करत आहोत.